एकदम बरोबर पाहिलं तुम्ही थंबनेलमध्ये जो मुद्दा तुम्ही पाहिलाय की ज्यावेळेस आपण मटण विकत घेतो एखाद्या दुकानावरती त्यावेळेला 600, 650, 700 रुपये किंमत द्यावी लागते. आणि तोच जर बोकड एखाद्या शेळीपालकानं म्हणजे तुम्ही आम्ही आपण ज्यावेळेस खाटकाला विकत असतो त्यावेळेला तो 300 ते 350 रुपये किलोपर्यंत जातो, म्हणजे दुपटीचा फरक. मग सर तुम्ही म्हणाल याच्यातलं जे अर्ध्याला अर्ध फेकून द्यावं लागतं का बोकड कापल्याच्या नंतर? नाही, याच्यामागं काही गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला समजून घ्याव्या लागणार आहेत. त्या गोष्टी समजून सांगण्याच्या पूर्वी तुम्हाला सांगतो, माझं नाव सतीश रणेर, जी नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी आपला आहे आधुनिक शेती शेळीपालन आणि कुक्कुटपालन फार्म. आपण शेळीपालन आणि कुक्कुटपालनाच्या बाबतीत सविस्तरपणे माहिती सांगत असतो, ते चॅनलवर तुम्ही बघितलेलं आहे. हा फरक कशामुळे पाहायला भेटतो? गावरान किंवा उस्मानाबादी बोकड आपल्याकडे सर्रास कटिंग मार्केटला मटणासाठी वापरला जातो, परंतु ज्यावेळेस हाच बोकड जेव्हा आपल्या घरी किंवा फार्मवरती आपण तयार करतो, एक 30-35 किलोचा 25-30 किलोचा बोकड ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस खाटीक ज्यावेळेस घ्यायला येतो त्यावेळेस त्या अंदाजे वजनानुसार तो एक काय करतो, कमरेला हात लावून किंवा बोकडाला खालून उचकून त्याचा एक अंदाज घेतो आणि लगेच त्याची किंमत ठरवून सांगत असतो. किंवा तुम्हाला आम्हाला जर समजा ती किंमत नाही पडली तर आपण काय म्हणतो, नाही बाबा वजनावरून घेऊन जा. मग जिवंत बोकड ज्यावेळेस खाटीक घेत असतो त्यावेळेस 300 ते 350 रुपयाचा भाव लावतो, पण तेच कापल्याच्या नंतर ज्यावेळेस मटण तुम्ही घेता त्यावेळेला त्या दुकानावर 650, 700 किंवा 600 रुपयाच्या आसपास महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या किमती आहेत, तर त्या किमतीत तुम्हाला पाहायला भेटतं. मग हा फरक एवढा कशामुळं? याच्या मागं कारण बघा, ज्यावेळेस एखादा बोकड आपण कटिंग करत असतो म्हणजे कट करतो त्यावेळेला त्या बोकडाचं कातडं, मुंडी, त्याला आपण मुंडकं किंवा डोकं म्हणू शकतो, त्याच्यानंतर पायाच्या खुरा आणि पाय हा भाग वेगळा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे चारवट. आता तुम्ही आम्ही त्याला आपल्या भाषेमध्ये चारवट म्हणतो का, पोटाचा एक महत्त्वाचा कप्पा ज्यामध्ये बोकडाने खाल्लेला जो चारा असतो तो चारा स्टोअर केलेला असतो. आणि दुसरी गोष्ट असते म्हणजे आतडे, इंटेस्टाईन, त्या आतड्यामध्ये पण त्या बोकडाचं जे काही पचन झालेला काही जो भाग असतो तो त्या ठिकाणी थांबलेला असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा उपयोग होत नाही, हे सगळं टाकून द्यावं लागत असतं आतड्याचा काही भाग. आता तुम्ही म्हणाल सर आमच्याकडे आम्ही पण बोटी नावाचा जो प्रकार असतो किंवा आपल्याकडे त्याला वजडी वगैरे अशी वेगवेगळी नावं आहेत, ही पण तर मार्केटमध्ये विकल्या जाते ना, थोडीशा कमी किमतीत का जाईना. तुम्ही मुंडी म्हणलात काढून बाजूला टाकू लागते, पण आमच्याकडे तर 300 रुपयापर्यंत मुंडीचा भावच आहे. तुम्ही पाये म्हटलात, पाये कापल्याच्या नंतर सर आमच्याकडे तर 200 रुपये किंवा 150 रुपयाला पायाची जोडी मिळते, मग ह्या सगळ्यांची पण किंमत होतेच ना. असं नसतं मित्रांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस बोकड कापला जातो त्या बोकडाच्या एकंदरीत वजनापेक्षा 65% आसपासचा जो भाग असतो तो मटणासाठी म्हणजे मांसाच्या विक्रीसाठी खाटकाकडून वापरला जात असतो. 30 ते 35% जे असतं ते वेस्ट असतं, जे की एकंदरीत जिवंत बोकडाच्या वजनाच्या तुलनेत ज्यावेळेस तो कट केला जातो 30 ते 35% त्या ठिकाणी ते मायनस होत असतो. आणि राहिला दुसरा भाग, दुसरा भाग म्हणजे ज्यावेळेस तो व्यापारी तुमच्याकडनं बोकड घेतो, घेतल्याच्या नंतर तो नेऊन खाटकाला विकणार, तर व्यापाऱ्याचा हिस्सा नाही जरी म्हटलं तरी 1000-500 रुपये तो प्लस स्वतःचा नफा सोडून परत त्याला विक्री करत असतो. म्हणजे त्या तेवढ्या दरामध्ये कमी तुमच्याकडून तो विकत घेत असतो. म्हणून ही जी फळी आहे, डायरेक्ट खाटकाने जर घेतला, समजा तुमच्याकडे जे खाटीक बंधू आहेत त्यांनी जर बोकड घेतला तर तुमचा तेवढाच 1000-500 रुपयाचा अतिरिक्त फायदा होईल. परंतु खेड्यापाड्यामध्ये सहसा आजपर्यंत तरी व्यवहार हे सगळे त्या बोकडाच्या शरीराच्या अंदाजानुसार किंवा बोकडाच्या शरीरानुसार कमरेचं मांस पकडूनच झालेले आहेत, कधी काट्यावरती व्यवहार केले नाही. पण तुमच्या आमच्यासारखे काही लोकांनी जे आधुनिक फार्म केले, बंदिस्त केले वगैरे, ते मोजून देतात. ते म्हणतात नको बाबा रिस्क, जे काय वजन असेल ते हा बघा, म्हणजे समोरासमोर ज्या गोष्टी आहेत वजन बघा, किंमत द्या आणि त्या सगळ्या गोष्टी घ्या. फाईट करायला ना, करू दे करू दे. नर आहे तर ते नरांची फाईट होतच असते. कारण कसं असतं, गावरान कोंबडीचा नर त्या ठिकाणी रामेश्वर मधला फाईट चालू आहे, नर हा प्रतिष्ठापनाला लावत असतो, त्याच्यामधले असलेली कुवत दाखवण्यासाठी फाईट होत असते. हो द्यायची बिंदास, काय फार फार तर मानाचे चार पाखाडा जातील, पण उत्कृष्ट नर कोणता तो आपल्याला कळल तरी ना. ठीक आहे. फरक आहे की जिवंत आणि याच्यामधला हा त्या मांसाच्या तुलनेनुसार, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या निघणाऱ्या चारवटावरती डिपेंड असतो. मधला जो दलाल जर एखादा असेल किंवा व्यापारी जर असेल तर व्यापारी त्याचा हिस्सा 30 ते 35% खाटकानं कापल्याच्या नंतरचं आणि दिवसभर खाटकाला ती विक्रीसाठी मेहनत करावी लागत असते, प्लस त्याची त्या ठिकाणी विक्रीचं कॅल्क्युलेशन, ह्या सगळ्या गोष्टीचा जर अंदाज बांधला तर जो बोकड 600-650 रुपये किमतीनं मटणाच्या स्वरूपात विक्री होत असतो तो आपल्याकडनं 300-350 रुपयाला ह्या कारणामुळे खरेदी केला जातो. मित्रांनो, तुम्हाला क्लिअर कट भाषेत सांगायचं जर म्हटलं 350, 400 किंवा 300 काय कितीही जरी तुमच्याकडे थोडीफार 5-50 रुपये इकडे तिकडे किंमत मिळाली तर ही किंमत सफिशियंट असते. म्हणजे तुमच्या मनामध्ये शंका राहायला नको की सर मग इतका महाग आपण विकत घेते वेळेस आणि आपण स्वतः विकते वेळेस एवढा स्वस्त कसा जातो, तर त्याच्यामागे हे कारण असतं. तुम्हीही तुमचा 20 किलोचा बोकड कंदुरीला ज्यावेळेस कापता त्यावेळेला तुम्हाला 12-13 किलोच्या आसपासच मटण पडत असतं, बाकीचं मटण हे पडत नाही. वास्तविक गोष्टी आहेत. हा मुद्दा तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनामध्ये होता. शंकेला वाव नको, शंकेचं मोठ्या स्वरूपात घर तुमच्या मेंदूत तयार होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला तयार करून सांगितला. साधा सोपा सरळ व्हिडिओ होता. तसंही प्रत्येक कन्सेप्टवरती आपण व्हिडिओ बनवत असतो शेळी पालन आणि कुक्कुटपालनाच्या बाबतीत. अजून जर काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर 100% कमेंट करून विचारा. रामेश्वरनं हा मला मुद्दा सांगितला म्हणून तुमच्यासाठी क्लिअर करून सांगितलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये शेळीपालन कुक्कुटपालनाच्या नवीन मुद्द्यासहित. तोपर्यंत हे बाजूचे दोन व्हिडिओ पण नक्की पहा. धन्यवाद.